नमस्कार, मी चित्रा कुलकर्णी. मी नाशिकमध्ये महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क आयुक्त म्हणून काम करते आणि महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम 2015 या कायद्याविषयी आज थोडंसं आपण बोलणार आहोत. त्यापूर्वी या सोशल मीडियाच्या माध्यमातून जे नागरिक हा कार्यक्रम बघतायत या सर्वांना मी 28 एप्रिल 2025 या सेवा हक्क दिनानिमित्त शुभेच्छा देते. आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 हा कायदा 28 एप्रिल 2015पासून अंमलात आला राज्यात आणि त्याची दशकपूर्ती आता होतीये. तर या निमित्ताने शासनाने असा निर्णय घेतला आहे की इथून पुढे प्रत्येक वर्षी 28 एप्रिल हा दिवस सेवा हक्क दिवस म्हणून राज्यभरात साजरा होणार आहे. या कायदा थोडासा वैशिष्ट्यपूर्ण यासाठी आहे की याच्यात नागरिकांना सेवा मिळण्याचा हक्क दिलेला आहे. सरकारी कर्मचारी, अधिकारी, सरकारचे वेगवेगळे विभाग यांच्यावर वेळेमध्ये सेवा देण्याचं बंधन या कायद्याद्वारे घातलेलं आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना त्यांना सेवा मिळण्याचा हक्क या कायद्याद्वारे राबवता येतो. आता या कायद्यासाठी सेवा मिळण्यासाठी अर्ज कुठे करायचा, तर तीन पद्धतीने आपण नागरिक याच्यासाठी अर्ज करू शकतात. एक ऑनलाईन सेवा मिळू शकते, स्वतःचा प्रोफाईल क्रिएट करायचा, आपले सरकार हे यासाठीचं संकेतस्थळ आहे. दुसरा मार्ग आहे RTS Maharashtra हे एक मोबाईल ॲप आहे जे गुगल प्ले स्टोअरमधून आपण डाउनलोड करून घेऊ शकतो, ह्याच्यावरून आपण अर्ज करू शकतो. आणि तिसरा मार्ग असा आहे की आपले सरकार सेवा केंद्र किंवा ई सेवा केंद्र ही जी केंद्र शासनाने उघडली आहेत या केंद्राद्वारे आपण अर्ज करू शकतो. आणि नागरिकांना पारदर्शक, कार्यक्षम आणि समयोचित अशा तीन पद्धतींनी सेवा देण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. वेळेचं बंधन घातलेलं आहे प्रत्येक कामासाठी. आजच्या तारखेला 38 विभागांनी सेवा याच्यात अधिसूचित केलेल्या आहेत की ज्या विभाग म्हणतात की आम्ही एवढ्या सेवा ठराविक कालावधीत देऊ. अशा 38 विभागाच्या, उदाहरणार्थ कृषी विभाग असेल, महसूल विभाग, पोलीस खातं, RTO, भूमी अभिलेख, शालेय शिक्षण, उच्च तंत्र शिक्षण असे वेगवेगळे विभाग जे आहेत, ग्रामपंचायत, नगरपालिका, हे सर्व महामंडळं, प्राधिकरणं, स्थानिक स्वराज्य संस्था हे सर्व याच्या खाली येतात. या सर्व विभागांनी याच्या खाली सेवा द्यायचं मान्य केलेलं आहे, त्याच्यासाठी वेळेचं बंधन मान्य केलेलं आहे. आणि हा एक खूप मोठा क्रांतिकारी कायदा नागरिकांच्या दृष्टीने म्हटला जाईल.
तर मी यासाठी आपल्या सर्वांना, नागरिकांना आणि सर्व प्रेक्षकांना आवाहन असं करते की या कायद्याची माहिती करून घ्या. हा आपल्या हक्काचा कायदा आहे, नागरिकांना हक्क देणारा कायदा आहे, तर याचा वापर आपण करून घेऊ शकतो. आपल्याला जे दैनंदिन कामं सरकारी विभागाकडून करून पाहिजे असतात, ज्याची पूर्तता वेळेत व्हावं अशी अपेक्षा असते, ही सर्व कामं या कायद्याद्वारे तुम्हाला सुलभतेने मिळणार आहेत, वेळेवर मिळणार आहेत. आणि जर एखादी सेवा आपल्याला या विभागात न मिळाली नाही वेळेवर, तर त्या न करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध आपल्याला अपील करण्याची तरतूद आहे. विभागात 2 स्तरावर आपण अपील करू शकतो आणि जर तिथे आपल्याला तरीही न्याय मिळाला नाही तर आपण आयोगाकडे म्हणजे आयुक्तांकडे, आमच्या कार्यालयाकडे तृतीय अपील दाखल करू शकता. आयोगाला या कायद्यात मोठे अधिकार दिलेले आहेत. आम्ही स्वाधिकारेसुद्धा एखाद्या सेवा दिल्या जात नसतील तर त्याची दखल घेऊ शकतो. अपील, तृतीय अपील निकाली काढण्याचं आणि जर एखादे अधिकारी वारंवार सेवा देण्यात कसूर करत असतील असं लक्षात आलं तर त्यांना दंड लावण्याचं, त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्याचं, विभागीय चौकशी करण्याचे हे सर्व अधिकार आयोगाला दिलेले आहेत. आणि सेवा देण्याची ही जी यंत्रणा आहे, हे जे विभाग आहेत, यांचं कामकाज व्यवस्थित चाललंय किंवा नाही हे बघण्यासाठीची ही एक स्वतंत्र यंत्रणा सरकारने हा आयोग स्थापून महाराष्ट्रात निर्माण केली आहे. आणि याच्यात अनेक अनेक सेवा अजून वाढवायची शासन प्रयत्न करत आहे. सध्या 969 सेवा आपल्या या कायद्याखाली येतात आणि 536 सेवा यातल्या आपल्या ऑनलाईन सुरू आहेत. महा IT शासनाचं जे माहिती तंत्रज्ञान विभाग आहे ते याच्यासाठी काम करतं आणि सर्व सेवा ऑनलाईन करणे, जास्तीत जास्त सेवा याच्याखाली घेणे आणि अशा वेगवेगळ्या प्रकारची कामं अजून आमची चालू आहेत. आणि हा कायदा एक क्रांतिकारी कायदा म्हणता येईल, कारण हा नागरिकांच्या हक्काचा कायदा आहे. आपलं वेलफेअर स्टेट आपण म्हणतो, कल्याणकारी राज्य, तर याचा हेतू आहे की नागरिकांना सुविधा आणि सहजतेने त्यांची कामं होणं. तर या दिशेने जाणारा हा कायदा असल्यामुळे अतिशय महत्त्व आहे. तर सगळ्यांनी ह्याचा स्वतःच्या फायद्यासाठी आलेला कायदा आहे, सर्वांनी ह्याचा उपयोग करून घ्यावा आणि शासनाने जे सेवा द्यायचा आपल्याला वचन दिलेलं आहे त्या वचनाचा फायदा करून घ्यावा, हे आवाहन मी या निमित्ताने करते.